नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजेच अमरावती शहरचा चालक पोलीस शिपाई भरतीचा 4/10/2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्या 3 भागांमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे 75 प्रश्न कव्हर केलेले होते. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा चौथा भाग म्हणजे पार्ट 4 पाहणार आहोत. तर या पार्ट 4मध्ये आपण त्याचे राहिलेले शेवटचे असे महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत संपूर्ण स्पष्टीकरणासहित. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 76, तर काय दिलेलं आहे इथे, चिन्ह ओळखायचं आहे आपल्याला. तर आता इथे सर्कलमध्ये तुम्हाला इथे दिसत आहे, तर ह्या सर्कलमध्ये तुम्हाला इथे 6T दिलेलं आहे आणि हे 2 चाकं दिलेले आहेत. म्हणजे आता हे जे चिन्ह आहे तर ते त्याचा अर्थ काय आपल्याला ओळखायचा आहे. तर आता इथे काय एमध्ये काय दिले, साईड रस्ता डावीकडे आहे, बीमध्ये वेग मर्यादा दिले, सीमध्ये ॲक्सेल भार मर्यादा आणि डीमध्ये उंची मर्यादा. तर आता हे 6 टन म्हणजे हे काय लोड आहे, म्हणजे हे याच्यावरून तुम्हाला समजतं की भार मर्यादेवरती आधारित हे चिन्ह आहे. म्हणजे 6 टन जे आहे तर त्या, आणि हे ॲक्सेलचं चिन्ह दिसते तुम्हाला, म्हणजे गाडीचं ॲक्सेल आहे, म्हणजे त्या गाडीवरती 6 टनची मर्यादा आहे. म्हणजे हे काय, किंवा त्या रस्त्यावरती 6 टनपर्यंतच म्हणजे मर्यादा आहे ॲक्सेलवर. मग ॲक्सेल भार मर्यादा इथे दिलेली आहे ह्या चिन्हामध्ये, म्हणून ऑप्शन सीमध्ये दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर ॲक्सेल भार मर्यादा 6 टन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 77, एका सांकेतिक भाषेत FAT बरोबर XYZ, NOT बरोबर YUV, FOR बरोबर VWX आणि FO, तर FORT हा शब्द सांकेतिक भाषेतील कोणत्या अक्षरापासून लिहिता येईल? तर आपल्याला FORTसाठी जे संकेत शोधायचे आहेत. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलं आहे, FAT बरोबर XYZ, NOT बरोबर YUV आणि FOR बरोबर VWX दिलेलं आहे. तर आता इथे जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर इथे वरच्या ह्याच्यात F दिसते तुम्हाला, खाली F दिसत आहे आणि इथे XYZ आहे, VWX आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये कॉमन काय X आहे, म्हणून Fसाठी आपण X लिहू शकतो. त्याप्रमाणे आता तुम्ही जर इथे पाहिले, इथे T common आहे, इथे नॉटमध्ये T common आहे. तर आता ह्याच्या ह्या दोघांमध्ये काय कॉमन आहे, तर इथे तुम्ही जर कम्पॅरिझन केलं तर काय Y तुम्हाला कॉमन दिसत आहे, म्हणजे Y बरोबर T असं आपण लिहू शकतो, T बरोबर Y. त्याप्रमाणे इथे O आहे, इथे O आहे, आणि इथे काय आता समान दिसते तुम्हाला, तर इथे व्ही समान दिसते, इथे व्ही समान दिसते, म्हणजे ओ बरोबर व्ही असं आपण लिहू शकतो. तर आता राहिलं काय आर, आरसाठी फक्त शोधायचं. तर आता एफबद्दल माहिती आहे, ओबद्दल आपल्याला माहीत झालं आहे, एक्स आणि व्ही आहे. तर आता राहिलं काय यामध्ये फक्त आता डब्ल्यू राहतं. फॉरसाठी व्ही डब्ल्यू एक्स आहे, म्हणजे आरसाठी काय येणार आहे इथे डब्ल्यू येणार आहे. मग एफ ओ आर टीसाठी आपल्याला शोधायचं. तर एफसाठी एक्स, ओसाठी व्ही, आरसाठी डब्ल्यू आणि टीसाठी वाय. म्हणजे फोर्टसाठी काय म्हणजे संकेत येणार आहेत तर एक्स व्ही डब्ल्यू वाय याप्रमाणे हे संकेत येतील. म्हणजे आपला ॲन्सर काय असेल तर ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. काय एक्स व्ही डब्ल्यू वाय. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कलम 129 अन्वये. तर मागच्या एका प्रश्नामध्ये मी तुम्हाला कलमाबद्दल सांगितलेलं होतं, महत्त्वाची कलमे. तर आता इथे 129 कलम दिलेला आहे. तर ह्या 129 कलममध्ये काय सांगितलेलं आहे तर हेल्मेट परिधान करणे सक्तीचं आहे असं सांगितलं होतं आपण, म्हणजे ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. म्हणजे कलम 119 नुसार आणि मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत हेल्मेट परिधान केले पाहिजे कलम 129 नुसार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 79. अमरावती शहराचे नाव रुक्मिणी हरणाशी जोडले जाते. ती रुक्मिणी हरणाची घटना कोठे घडली असे भाविक सांगतात? तर ऑप्शन दिलेलं आहे अंबादेवी मंदिर, नंदीश्वर मंदिर आणि गणेश मंदिर आणि श्री विठ्ठल मंदिर. तर ती रुक्मिणी हरणाची जी घटना होती तर ती अंबादेवी या मंदिरामध्ये घडली होती. म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 80. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली होती? तर तैनाती फौज जी होती तर ती सर्वप्रथम इंग्लंडचा जो गव्हर्नर होता कोणत्या वेळेस तर लॉर्ड वेलस्ली. तर 1798ला तो गव्हर्नर बनलेला होता, तेव्हा त्याने बनला तेव्हापासून त्याने तैनाती फौजीची पद्धत सुरू केली होती. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर आणि दुहेरी राज्य शासन व्यवस्था जी आहे तर ती रॉबर्ट क्लाइव्ह याने सुरू केली होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 81. शिकाऊ परवान्याची विधिग्राह्यता किती असते? म्हणजे शिकाऊ तुमचं जे लायसन आहे म्हणजे ड्रायव्हिंग लायसन त्याची जी विधिग्राह्यता असते म्हणजे कालावधी जो असतो एक्सपायरी डेट ती किती असते, व्हॅलिडिटी. तर शिकाऊ परवाना म्हणजे शिकाऊ लायसनची जी विधिग्राह्यता असते म्हणजे व्हॅलिडिटी असते तर ती किती असते तर ती 6 महिन्यापर्यंत ते चालू म्हणजे किंवा ग्राह्य धरलं जातं. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार. किती व्हॅलिडिटी असते तर ती 6 महिने.
तर प्रश्न क्रमांक 82 काय दिलं इथे? माधवचा जन्म गुरुवार दिनांक 15 जून 2011ला झाला, तर त्याच्या पाचव्या वाढदिवसादिवशी कोणता वार असेल? तर आपल्याला आता त्याचा पाचवा वाढदिवस काढायचा आहे. तर आता 15 जून 2011, तर पाचवा वाढदिवस त्याचा कधी येणार आहे? 15 जून 2016ला येणार आहे, म्हणजे कारण 5 वर्ष ॲड होणार त्यात. तर आता 2016 एक लीप वर्ष आहे आणि 2012 एक लीप वर्ष, म्हणजे 2 लीप वर्ष त्याच्या वाढदिवसामध्ये येतात. तर 2 लीप वर्षाचे 2 दिवस आणि पाचवा वाढदिवस म्हणजे 5 वर्षाचे 5 दिवस, म्हणजे किती झाले? 5. म्हणजे कारण प्रत्येक वर्षी तो वार एक दिवसाने पुढे जातो, लीप वर्ष असेल तर 2 दिवसाने, म्हणजे लीप वर्ष 2 येतात, 2012 आणि 2016, आणि हे 5 वर्षाचे 5 दिवस, म्हणजे 5 आणि 2 किती झाले एकूण 7 दिवसांनी त्याचा वाढदिवस आहे तर तो पुढे जाणार आहे. म्हणजे गुरुवारी जर त्याचा वाढदिवस पहिला वाढदिवस असेल 15 जून 2011ला, तर आणखी 7 दिवस म्हणजे तोच वार येणार आहे परत त्याच्या वाढदिवसादिवशी, म्हणजे त्याचा पाचवा वाढदिवस देखील कधी गुरुवारीच येणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 83, ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे टिंबटिंब हा रोग होतो. तर ऑप्शन दिले क्षयरोग, कर्करोग, मुडदूस आणि हिवताप. म्हणजे व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे काय होतं तर मुडदूस हा जो रोग आहे तर तो होतो. म्हणजे लहान बालकांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे. म्हणजे याच्यासाठी काय उपाय काय आहे तर कोवळे सूर्यकिरण अंगावर घेणे, त्यामुळे ड जीवनसत्व बनते, मुडदूस रोगाचा म्हणजे प्रसार रोखला जातो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मुडदूस हा रोग होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 84, 729 व 64 या संख्यांच्या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज किती? तर आता 729चं घनमूळ काय आहे तर हा 9चा घन आहे आणि 64 हा 4चा घन आहे, मग यांची घनमूळ आली. आता त्यांचं वर्गमूळ काय, 9चं वर्गमूळ 3 आणि 4चं वर्गमूळ किती आहे 2, म्हणजे हे 3 आलं आणि 2 मग तर या दोघांची बेरीज करायची, 3 अधिक 2 किती येते 5 येते. म्हणजे साधं सिंपल आहे. तर 5 कशामध्ये दिले तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर 729 व 64 या संख्येच्या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज जी आहे तर ती 5 येते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 85, 1250चे 12% म्हणजे किती? तर आपल्याला काय विचारले 1250, 1250 म्हणजे 1250. तर ह्या 1250चे आपल्याला किती 12% काढायचे आहेत, म्हणजे 12 छेद 100. तर ते जरी ह्या 10 शून्याला हा शून्य कट झाला. आता भाग कशाने जातो, 5ने भाग जातो. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 दोन्ही 10, 25 5 सव्वाशे, म्हणजे हे किती आलं बे के बे, बे सक्क 12 आणि 25 सक्क किती 150, म्हणजे 150 येतं. म्हणजे 1250चे 12% म्हणजे किती येतं 150, म्हणजेच 150 ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 86. एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणले तेव्हा गुणाकार 39ने वाढतो, तर ती संख्या कोणती आपल्याला शोधायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे? एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी काय केले? 8ने गुणले तेव्हा गुणाकार 39ने वाढतो. तर आता काय करायचं, ती संख्या जी आहे ती जी काढायची आपल्याला ती एक्स मानायची. तर आता त्याला 5ने गुणले तर किती येतं? 5x येतं. पण त्यांनी 5ने गुणण्याऐवजी काय केले? 8ने गुणलेलं आहे. मग 8ने गुणल्यावर काय येणार ती संख्या? एक्स असल्यामुळे 8x आली. तर आता त्यामुळे काय झालं आहे, गुणाकार जो आहे तो 39ने वाढतो, म्हणजे फरक 39चा पडलेला आहे. म्हणजे असं आपण म्हणू शकतो 8x वजा 5x बरोबर 39, कारण 8ने गुणल्यामुळे 39चा डिफरन्स आला किंवा 39ने ती संख्या वाढली. ज्या 8मधून 5 गेले राहिले किती? 3, म्हणजे 3x बरोबर 39, म्हणजे x बरोबर काय येणार आहे? 39 भागिले 3, 3 1 3, 13 त्रिक 39. म्हणजे एक्सची किंमत आपल्याला काढायची होती. म्हणजे ती संख्या कोणती असणार आहे? तर ती 13 असणार आहे. जर क्रॉस चेक जर केलं तर 13 पाची 65 आणि इथे जर तुम्ही 13 8 104, तर या दोघांचा जर डिफरन्स काढला तुम्ही तर किती येतो? तर तो 39 येतो. म्हणजे आपलं काढलेलं आन्सर जे आहे तर ते योग्य आहे. म्हणजेच तर ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर ती संख्या कोणती? तर ती 13 असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 87. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? म्हणजे राज्यसभा सदस्य असतात तर काय दर 2 वर्षांनी 103 सभासद जे आहेत तर ते निवृत्त होतात, पण त्यांचा जो कार्यकाळ असतो तो प्रत्येक सदस्याचा तो 6 वर्षे इतका असतो. आणि राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे, ते कधीच बरखास्त होत नसते आणि त्यांचा कार्यकाळ जो आहे सदस्याचा तर तो 6 वर्षे इतका असतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 88. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? तर आता तुकडोजी महाराजांचे जन्मगाव विचारलेलं आहे, तर कोणतं आहे त्यांचं जन्मगाव? तर ऑप्शन 1 मध्येच दिलेलं आहे, कोणतं? यावली. यावली जे आहे तर ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव आहे यावली. त्याप्रमाणे सुर्जी अंजनगाव हे जे आहे तर ते कोणाचं आहे? तर ते संत गाडगे बाबांचं आहे, सुर्जी तालुका अंजनगाव. आणि मोझरी जे आहे तर ते संत तुकडोजी महाराजांचे जे आहे तर मोझरी या ठिकाणी काय आहे तर त्यांची समाधी आहे, म्हणजे समाधीस्थळ मोझरी या ठिकाणी आहे आणि जन्मगाव यावली या ठिकाणी आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 89. तर इथे देखील आपल्याला चिन्ह ओळखायचं आहे. तर याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, तर इथे चिन्ह दिसत आहे.
तर आता इथे तुम्हाला काय याप्रमाणे असा बाण दिसतो आहे, म्हणजे उजव्या बाजूला इथे जाण्यासाठी बाण असतो, पण त्याच्यावर असे क्रॉस केलेला आहे, म्हणजे तिकडे काय बंदी आहे, म्हणजे उजव्या ठिकाणी जाण्यास तुम्हाला बंदी आहे, म्हणजे उजव्या बाजू जाण्यास मनाई आहे, हे त्याचा अर्थ होतो. ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे, त्याचा आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 90. पुढीलपैकी कोणती संख्या 110 ते 120च्या दरम्यान असणारी मूळ संख्या आहे? म्हणजे 110 ते 120 दरम्यान असणारी मूळ संख्या शोधायची आहे. तर 111 ही मूळ संख्या आहे का? नाही. त्यानंतर 114 देखील मूळ संख्या नाही. त्यानंतर 117 देखील ही मूळ संख्या नाही. पण 113 जी आहे तर ती मूळ संख्या आहे, जी की 110 ते 120च्या दरम्यान आहे. कारण ह्याला 3ने भाग जातोय, ह्याला 3ने भाग जातोय, ह्याला 3ने भाग जातोय, या तिघांना 3ने भाग जातो, पण 113ला 3ने भाग जात नाही. म्हणून आपला आन्सर काय येणार तर ऑप्शन बी 113 जी आहे तर ती मूळ संख्या 110 ते 120 दरम्यान आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 91. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF answer की सहित हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करून याची PDF मिळवू शकता. तर त्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. तर पुढील प्रश्न काय, प्रश्न क्रमांक 91. तर इथे काय दिलेलं आहे, रुपये 200च्या वस्तूची किंमत 20% वाढवल्यानंतर ही वाढलेली किंमत 20% कमी केली तर या वस्तूची शेवटची किंमत तिच्या मूळ किमतीपेक्षा कितीने कमी किंवा जास्त होईल? म्हणजे काय म्हणले, 200 रुपयाची वस्तू आहे, त्याची किंमत 20% वाढवली व नंतर जी वाढवलेली किंमत आहे तर ती 20% कमी केली तर शेवटची किंमत काय होणार आहे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय म्हणलेलं आहे, 200 रुपयाची वस्तू त्याची किंमत प्रथम 20% वाढली व नंतर 20% कमी केली तर फरक काय होतो आपल्याला काढायचा आहे. तर आता पहिली 20% वाढली आणि 20% परत कमी झाले. आता दोन्ही जर किमती समान असतील तर त्याला एक्स आणि वाय मानायचं. म्हणजे पहिल्यांदा जे वाढले किंवा कमी झाले त्याला एक्स आणि दुसऱ्यांदा जे वाढले किंवा कमी झाले त्याला वाय मानायचं. तर याचा इथे फरक काढायसाठी हा फॉर्म्युला आहे, एक्स वजा वाय वजा एक्स वाय भागिले 100, म्हणजे पर्सेंटेजचा हा फॉर्म्युला आहे. तर आता एक्स म्हणजे सुरुवातीला 20% वाढ झाली म्हणून अधिक 20, तर 20% घट झाली नंतर म्हणून वजा 20 आणि वजा गुणिले अधिक वजा होतं म्हणून वजा एक्स वाय भागिले 100. तर एक्स गुणिले वाय म्हणजे 20 गुणिले 20 किती येतं 400, 400 भागिले 100 म्हणजे हे 2 0 2 0 कट गेले, मग राहतं काय फक्त 4 आणि हे 20ला 20 गेलं म्हणजे काय आलं फक्त वजा 4 जे आहे तर वजा 4% जे आहे तर वजा 4 काय झालं तर इथे घट झालेली आहे त्या वस्तू म्हणजे 200च्या 4% घट झाली. म्हणजे 200 किंमत होती वस्तूची, 200 गुणिले 400 100 म्हणजे 100 एकी 100, 100 दोन्ही 200 आणि 4 दोन्ही किती 8, म्हणजे 8 रुपयाने जे आहे तर त्या वस्तूची किंमत कमी होणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर आता इथे पर्सेंटेज म्हणजे घट विचारला असतं तर इथे 4% घट आला असतं, पण इथे आपल्याला किंमत कितीने कमी झाली ती विचारलेलं आहे, म्हणून ती किंमत 8ने कमी झालेली आहे. ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असणार आहे. तर 8ने त्या वस्तूची किंमत कमी होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 92. एका गावाहून एक बस 14:20 वाजता सुटते, म्हणजे दुपारी 2 वाजून 20 मिनिटं म्हणतो त्याला आपण, व इच्छित स्थळी मध्यान्होत्तर 7 वाजून 5ला पोहोचते, म्हणजे संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटाला पोहोचते. तर त्या प्रवासाला किती वेळ लागला? म्हणजे 2:20 ते संध्याकाळी 7 वाजून 5 यातला आपल्याला तास शोधायचा आहे. 2 वाजून 20 म्हणजे आपलं काय 7:05 म्हणजे 7 वाजून 5 मिनिटं पर्यंत शोधायचं आहे. तर आता 2 ते 7 पर्यंत एकूण किती 5 तास होतात, पण इथे 20 आहे इथे 5 आहे, म्हणजे काय 15, म्हणजे 60 मधून 15 गेले राहिले किती 45, आणि तास पूर्ण 5 होणार नाहीत कारण इथे कमी आहे, 7 वाजून 5 म्हटलेलं आहे, म्हणजे काय 4 तास येणार आहे. म्हणजे 4 तास आणि पुढे किती 45 मिनिटे, म्हणजे सरळ डिफरन्स तुम्हाला इथे विचारलेला आहे. तर या प्रवासाला जो आहे तर तो 4 तास 45 मिनिटे एवढा कालावधी राहील, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 93. अमरावती शहरातील माता खिडकी हे मंदिर कोणत्या देवासाठी प्रसिद्ध आहे? तर आता अमरावतीचा पेपर आहे त्यामुळे त्या जिल्ह्यासंबंधित तुमचा अभ्यास असायला हवा. तर कोणतं मंदिर म्हटलेलं आहे? माता खिडकी हे मंदिर विचारलेलं आहे. तर ते जे आहे तर ते कोणत्या देवाचं आहे? तर ते श्रीकृष्णाचं मंदिर आहे, माता खिडकी मंदिर. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल, श्रीकृष्णासाठी प्रसिद्ध आहे माता खिडकी हे मंदिर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 94. अमरावती जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर आता तालुक्यांची संख्या विचारलेली आहे, तर त्या जिल्ह्यातील मुलांना तर हे माहीतच असायला हवं की आपल्या जिल्ह्यात किती तालुके आहेत. आता प्रत्येकाने तुमचा जो जिल्हा आहे त्याची तालुक्यांची संख्या पाठच करून ठेवा. तर आता अमरावती जिल्ह्यात एकूण जे आहे तर ते 14 तालुके आहेत. किती? 14. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. प्रश्न, प्रश्न क्रमांक 95. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर 2021चा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोण आहेत? तर सध्याला देखील तेच आहेत, जो बायडेन. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 96. काय दिलेला आहे यामध्ये? तर इथे देखील आपल्याला चिन्ह ओळखायचं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला आता ह्या म्हणजे वर्तुळामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, इकडे 2 बाण दिलेले आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी एक आणि ह्या ठिकाणी एक. म्हणजे आता इकडे पण जाऊ शकतो आणि इकडे पण जाऊ शकतो, पण ह्या बाणावर खाट मारलेला आहे, म्हणजे इकडे जो यायचा बाण आहे म्हणजे इकडे येण्यास मनाई आहे, फक्त या रस्त्याने तुम्ही असं फक्त पुढे जाऊ शकता. म्हणजे हा वन वे मार्ग आहे, फक्त पुढे जाण्यासाठी हा मार्ग आहे, येण्यासाठी नाही, असे याचा अर्थ होतो. पण याचा अर्थ कशामध्ये दिला आहे? तर ऑप्शन क्रमांक बी मध्ये दिलेला आहे, एक मार्ग वाहतूक म्हणतो त्याला आपण, काय म्हणतो? वन वे, म्हणजेच एक मार्गी वाहतूक दिलेली आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 97.
संजयला रोज 3 तास प्रमाणे 15 दिवस काम केल्यास 3375 रुपये मिळतात, तर त्याला एका तासाचे किती रुपये मिळतील? तर आपल्याला आता एकूण किती तास त्याने काम केलं हे काढायचं आहे. तर आता त्याने किती 15 दिवस काम केले, रोज 3 तास, म्हणजे एकूण किती 45 तास त्याने काम केलेलं आहे एकूण. आणि त्याला किती एकूण 15 दिवस काम केल्यावर त्याला 3375 रुपये मिळालेले आहेत. मग ह्या 3375ला जर या 45नं तुम्ही जर भागलं तर ह्याचं काय येतं, तर 15 त्रिक 45, परत 15 दोन्ही 30, 3 उरले, वरून घेतले 7, 15 दोन्ही 30, 7 उरले, 15 पाचशे 75, म्हणजे 225 भागिले 3. परत याला जर तुम्ही 3ने भागलं, 3 एके 3, 3 7 21, 1 उरले, 3 पाचशे 15, म्हणजे किती येतं 75. म्हणजे त्याला एका तासाचे जे आहेत तर त्याला किती रुपये मिळतात, तर ते 75 रुपये मिळतात. कोणाला, तर संजयला. संजयने रोज 3 तासप्रमाणे 15 दिवस काम केले तर त्याला एकूण 3375 मिळतात. म्हणजे 15 ते 45, 45ने जर तुम्ही ह्या 3375ला भागला तर किती येतं 75, म्हणजे त्याचे एका तासाचे जे आहे तर ते 75 रुपये मिळतील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 98. मैथिली व अरुणा यांच्याजवळ रुपये 80 आहेत. अरुणा व स्मिता यांच्याजवळ रुपये 60 आहेत. मैथिली व स्मिता यांच्याजवळ रुपये 90 आहेत. तर मैथिली व स्मिता यांच्याजवळ रुपयाचे गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला मैथिली आणि स्मिता यांच्याजवळची रक्कम काढावी लागेल, त्यानंतर आपण हे गुणोत्तर काढू शकतो. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलं आहे, मैथिली आणि अरुणा यांच्याकडे दोघींकडे मिळून किती 80 रुपये आहेत. त्याप्रमाणे अरुणा आणि स्मिता या दोघींकडे मिळून 60 रुपये आहेत आणि मैथिली आणि स्मिता या दोघींकडे मिळून 90 रुपये आहेत. तर आता मैथिलीला आपण एम मानूया, अरुणाला ए मानूया आणि स्मिताला एस मानूया. मैथिली प्लस अरुणा 80, अरुणा प्लस स्मिता 60 आणि मैथिली प्लस स्मिता 90 यांची जर बेरीज केली तर 2M अधिक 2A अधिक 2S बरोबर हे यांची जर बेरीज केली 9 6 15 8 23 म्हणजे 230 रुपये. म्हणजे हे 2 जर कॉमन काढलं तर हे एम अधिक ए अधिक एस राहतं आणि ते 2 जे आहे तर तिकडे इकडे गुणाकारात आहे, तिकडे 130ला भागाकारात जाईल 230ला, म्हणजेच एम अधिक ए अधिक एस बरोबर 230 भागिले 2 म्हणजे किती 115 रुपये. म्हणजे त्या तिघींकडे मिळून किती रुपये आहेत तर 115 रुपये आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं मैथिली अधिक स्मिता या दोघींकडे मिळून किती रुपये आहेत, सॉरी मैथिली आणि आता आपल्याला दिलेलं मैथिली आणि अरुणाकडे माहिती 80 रुपये आहेत. इथे जर मैथिली अधिक अरुणा एम अधिक ए बरोबर 80 ठेवलं तर त्याच्यावरून आपल्या स्मिताची रक्कम मिळू शकते. म्हणजे 80 अधिक एस बरोबर 115, एस बरोबर 115 वजा 80 म्हणजे किती आलं 35 रुपये. 35 रुपये जे आहेत तर ते कोणाकडे आले एस, एस म्हणजे कोण आहे तर ती स्मिता आहे.
तर 35 रुपये जे आहे तर ते स्मिताकडे आलेले आहेत. तर आता मिथाली अधिक स्मिता यांच्याकडं किती आहे? मैथिली अधिक स्मिता या दोघींकडे 90 आहेत. मग मैथिलीची काय येणार? 90मधून स्मिताचे 35 वजा केले तर किती येतं? 55 रुपये. म्हणजे मैथिलीकडे 55 रुपये आहेत, स्मिताकडे 35 रुपये आहेत. तर आपल्याला दोघांचा रेशो विचारलेला आहे. म्हणजे मैथिली भागिले स्मिता, यम भागिले एस, यम मैथिलीकडे आहेत 55, हिच्याकडे आहे 35. तर इथे जर तुम्ही भाग घालवला तर 5 7 35 आणि 11 5 55, काय येतं? 11 छेद 7 म्हणजेच 11 7. मग या प्रमाणात त्या दोघींकडे पैसे आहेत, मैथिली आणि स्मिताकडे. म्हणजेच तर इथे ऑप्शन क्रमांक सीमध्ये तुम्ही पाहू शकता दिलेला 11 7 या प्रमाणात दोघींकडे रुपये आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 99. तर आता इथे तुम्हाला साधी बेरीजचा प्रश्न आहे, बेरीज करायची आहे. 4736 अधिक 95,263, म्हणजे मोठी संख्या अगोदर लिहायची, 95,263 अधिक हे 4736. तर इथे 6 आणि 3 हे 9 येतं, हे 6 आणि 3 9 येतं, 7 आणि 2 9 येतं, 5 आणि 4 9 येतं आणि हे 9ला 9. किती आलं? 99,999. तर कशामध्ये दिले? तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. तर साधी बेरीज होती ते तुम्हाला करायची होती. पुढील प्रश्न, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे या पेपरचाच आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100. काय दिलेलं आहे ते? दारू पिऊन वाहन चालवणे हे कृत्य मोटार वाहन कायदा 1988चे कोणत्या कलमाद्वारे गुन्हा आहे? म्हणजे मद्यप्राशन करून वाहन चालवणे हे कोणत्या कलमानुसार गुन्हा दिलेला आहे? तर कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर कलम 185मध्ये दिलेला आहे. म्हणजे दारू पिऊन किंवा मद्य पिऊन तुम्ही जर वाहन चालवत असाल तर त्यावर 185नुसार तुमच्यावर गुन्हा दाखल होतो 1988 म्हणजे मोटार वाहन कायद्याद्वारे. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो अमरावती चालकचा 2021 साली झालेला आपला पेपर होता तर त्याचा जवळपास आज आपण इथे शेवटचा भाग पाहिला, ज्यामध्ये देखील आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच यामध्ये कोणती शंका वाटत असेल तरी देखील कमेंट करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.